कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात निसर्ग सौंदर्याने नटलेला परिसर म्हणजे पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघ. दोन हजार आठ साली मतदारसंघ पुनर्रचना झाली आणि दोन हजार नऊच्या पहिल्याच निवडणुकीत विनय कोरे यांनी सत्यजित पाटील सरुडकर आबा यांचा आठ हजार तीनशे अकरा मतांनी पराभव केला. तर त्यावेळी विनय कोरे यांना त्र्याहत्तर हजार नऊशे बारा मते मिळाली होती, तर सत्यजित आबा यांना पासष्ट हजार सहाशे एक मते मिळाली होती. त्यावेळी काँग्रेसकडून लढणारे करणसिंह गायकवाड यांनी बेचाळीस हजार पाचशे दहा अशी निर्णायक मते मिळवली होती. त्यानंतर दोन हजार चौदा साली झालेल्या निवडणुकीत सत्यजित पाटील यांनी आपल्या पराभवाचा बदला घेत विनय कोरे यांच्या एका रोमहर्षक लढतीत तीनशे अठ्ठ्याऐंशी मतांनी विजय मिळवला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत विनय कोरे यांनी चौऱ्याहत्तर हजार तीनशे चौदा तर सत्यजित आबा यांनी चौऱ्याहत्तर हजार सातशे दोन मते मिळवून एका निर्णायक विजयाची नोंद केली. त्याचवेळी काँग्रेसकडून मैदानात असणारे करणसिंह गायकवाड यांनी एकवीस हजाराहून अधिक मते मिळवली होती. पण विनय कोरे यांच्या पराभवाला मुख्य कारणीभूत ठरले होते ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अमरसिंह पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढणारे बाबासाहेब असुर्लेकर, ज्यांनी दोघांनी मिळून बत्तीस हजाराहून अधिक मते मिळवली होती, ज्यातील अधिक मते ही पारंपरिकपणे विनय कोरे यांच्या गटाला मिळत असे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर सुद्धा विनय कोरे यांनी मतदारसंघात आपला जनसंपर्क कायम ठेवला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत परत एकदा कमबॅक केले. आजपर्यंतच्या सर्वाधिक मताधिक्याने निवडून येत त्यांनी तत्कालीन आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांचा सत्तावीस हजार आठशे त्रेसष्ट मतांनी पराभव केला. त्यावेळी त्यांनी पहिल्यांदा एक लाख मतांचा टप्पा पार करत एक लाख चोवीस हजार आठशे अडुसष्ट मते मिळवली, तर सत्यजित पाटील यांना फक्त सत्त्याण्णव हजार पाच मते मिळाली. दोन हजार एकोणीसला काँग्रेस किंवा राष्ट्रवादीने उमेदवार न दिल्याचा फायदा विनय कोरे यांना झाला. निवडून आल्यानंतर विनय कोरे यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. सध्याची मतदारसंघाची परिस्थिती. महाराष्ट्राच्या राजकारणात झालेल्या बदलांचा परिणाम याही मतदारसंघातून दिसून आला आहे. काँग्रेस आणि शिवसेनेची निर्णायक ताकद या मतदारसंघात आहे आणि सध्या हे दोन्ही पक्ष महाविकास आघाडीमध्ये एकत्र असल्याचे सत्यजित पाटील यांचे मताधिक्य वाढू शकते याचा प्रत्यय लोकसभा निवडणुकीतील सत्यजित पाटील यांना मिळालेली मते पाहून कोरे गटाला आला असणार आहे. या मतदारसंघात एकनाथ शिंदे गटाची ताकद मर्यादित असून अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांनी आधी निवडणूक लढवली असली तरी त्यांचा या मतदारसंघात तितकासा प्रभाव नाहीये. गेल्या काही वर्षात भारतीय जनता पार्टीने शाहूवाडीमध्ये आपली मोठी ताकद निर्माण केली आहे. जर विनय कोरे महायुतीमध्ये लढले तर त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर महादेव जानकर यांच्या रासपची सुद्धा या मतदारसंघात मोठी ताकद असल्याचे दिसून येत आहे. शाहुवाडी पन्हाळा मतदारसंघात पंचवीस हजाराहून अधिक धनगर मते असून रासपचे युवा जिल्हाध्यक्ष अभिजित पाटील हे प्रत्येक वाडी वस्तीवर पोहोचण्यात यशस्वी झाल्याने त्यांना आमदारकीला चांगला प्रतिसाद मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. एक सामान्य घरातील व्यक्ती असूनही शाहूवाडी तालुक्यात नेहमीच समाजोपयोगी कार्यात कार्यरत असणारे अभिजित पाटील हे यंदाच्या निवडणुकीत निर्णायक ठरणार असल्याची चर्चा भागात मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. विनय कोरे आणि महादेव जानकर यांचे संबंध चांगले असल्याने ते त्याचा फायदा करून घेऊन मतदारसंघात त्यांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करतील. त्यावेळी काँग्रेस मात्र आधीपेक्षा कमजोर झाला असला तरी बंटी पाटील यांच्यामुळे शाहूवाडी काँग्रेसला नवसंजीवनी मिळाली आहे. त्याचा परिणाम या निवडणुकीत दिसून येईल असं वाटतं. Vishay Haardच्या अभ्यासानुसार या निवडणुकीत विद्यमान आमदार विनय कोरे यांना विजयासाठी थोडा संघर्ष करावा लागणार आहे. तर महाविकास आघाडी एकत्र लढली तर सत्यजित आबा यांचा विजय सोपा होईल. विनय कोरे यांच्या विजयाची शक्यता एकतीस टक्के असून सध्या तरी अठ्ठावन्न टक्के विजयाच्या शक्यतेसह आघाडीवर आहेत. इतरांना विजयाची संधी अकरा टक्के आहे. तुम्हाला काय वाटतं, यावेळी पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघातील लढतीत कोणाचे पारडे जड आहे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.